तुम्हाला आवाज येतोय चरख्याचा, घुंगरूंचा? तो खूप स्पेशल आहे, कारण ते जे आहेत तिथे त्यांचं सुद्धा सरनेम कोर्लेकर आहे आणि ते जवळजवळ शंभर ते दीडशे वर्षांपासून उसाच्या रसाचा व्यवसाय करतायत आणि कुठल्याही प्रकारच्या गाडीने वगैरे ते ट्रॅव्हल करत नाहीत पूर्ण मुरुडभर. ते चरखा हाताने लोटतात आणि उसाचा रस काढून सगळ्यांना खुश करतात आणि ते माझे काका आहेत. सो आपण जाऊयात आणि पाहूयात उसाचा रस कसा काढतायत, काय एन्जॉय करूयात. व्हिडिओत आवाज रेकॉर्ड व्हावा म्हणून तू बंद केलास.
आता एक मिनिट, एक मिनिट.
हा
कधी आलास? मी ओळखला पण नाही. चष्मा बिस्मा लावला इथं.
आलो आलो, परवा आलो, आता निघालो आज लगेच.
भरला हे नाही.
पैसे दिले काय ना?
हा, हॅलो हॅलो, कंपनी, हॅलो.
तो रुमालाही अजून तोच आहे बंधू काका.
हो, संतोष आहे ते? संतोष
आहे ना, बसला एंडला आहे.
संतोष कुठे गेला?
कोर्लेकरांचा उसाचा रस since अठराशे शहाऐंशी. तुम्हाला कळत असेल मी किती लकी आहे की माझ्या चारही बाजूला नारळाची, सुपारीची झाडं आहेत आणि या थंडगार वातावरणामध्ये मी लिटरली इतका स्पेशल, इतका फेमस, इतका अनुभवी उसाचा रस पितोय आणि हे खरंच नशिबानेच मिळतं म्हणायला गेलं तर. खूप लहान होतो तेव्हा तेलवडची यात्रा, हनुमंताची, दत्तावरची यात्रा, शिगऱ्याची यात्रा, हे सगळे मुरुडचे जे खास यात्रा आहेत ना, तिथे कोर्लेकरांचा चरखा हा असतोच आणि खास मुंबई, पुणे सगळीकडून त्या चरख्यातल्या उसाचा स्वाद घेण्यासाठी लोक तिथे यायची, ते मी बघितलेलं आहे स्वतः. एका बाजूला हातामध्ये भज्यांची प्लेट असायची आणि दुसऱ्या हातात कोर्लेकरांचा उसाचा रस असायचा. आणि आम्ही सुद्धा असे चिमुरडे चिमुरडे, मी, आदित्य, पूजा, उमा, आम्ही सगळेच असं लोकांना सर्व करणं किंवा तिथे हळूच एक उसाचा रस पिणं एका ग्लासमधून, हे सगळे प्रकार जे आहेत खूप गोड गोड प्रकार ते आम्ही केलेले आहेत आणि ते आत्तासुद्धा मला खूप असं खूप असं सगळं आठवायला लागलं मला आणि खूप छान वाटतंय पुन्हा एकदा हे सगळं वातावरण बघून.
लवकरच ह्याची अजून एक छान ब्रांचसुद्धा निघतीये, त्याच्याबद्दल पूजा कोर्लेकरकडून तुम्हाला अपडेट येईलच. सो let see कसं छान छान होतात गोष्टी. पाहिजे का रस? <laughs> आता यात्रेत पण असेल ना चरखा?
हो हो. पितो पितो हो, ये थोडं पी आणि घरी घरी पाठवतो, घरी पाठवतो.
बस बस, जास्त नको, बस बस बस.
हो, इथे देऊन येतो. आवी आवी घेऊन जा. उमा कुठे गेली? गाडीवरती यायचं ते.
आता बोट भरते ना पाईप.
हो हो
शंभर वर्ष कधीच पूर्ण झाली असतील ना इझिली.
हो.
ही टेस्टच वेगळी आहे, पण ही टेस्टच वेगळी आहे.
हा
हो, यात्रेमध्ये आधी बैलांचा असायचा ना चरखा.
हो, पूर्वी बैलांचं.
आम्ही कायम जायचो, खूप मजा. तुझं रुटीन कसं असणार आहे?
चिखलपखाडी, चिखलपखाडीतून मारुती मंदिर, मारुती मंदिर सीशोर,
हा हा, ओके. आणि मग तिकडनं मग आपलं ते दुकान आहे ते ते वेगळंच का?
घरी ते चालूच आहे. हां, ते वेगळं
अच्छा, बेस्ट. मग तिथे आदित्य असतो आता.
तिथे आदित्य.
पण ही वाली प्रथा आता झालं असेल ना शंभर वर्ष ऑलमोस्ट.
हो हो.
आणि हाच पेहराव असतो बंधू काकाचा, डोक्याला रुमाल, शर्ट, मस्तपैकी चप्पल, पॅन्ट, आणि त्यांच्या साथीला तुमचं नाव काय दादा?
<laughs> गोपाळ
गोपाळ. आधी आपले कोण होते ते?
सहदेव.
सहदेव. सहदेव. हा, सगळे खूप छान आठवणी आहे त्यांच्यासोबत.
आधी सहदेव.
आता यात्रा जर का भरली दत्ताची तर मी तिथे तुला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईन आणि तिथे तुम्ही खूप धमाल कराल. तर आता उसाचा रस्ता पिऊन झालेला आहे आपला, आता जाऊयात आता घरी मस्तपैकी. बंधू काका सावकाश जा, all the best, bye.
Bye bye.
एक बंधू काकाला विचारायचंच राहिलं खास टुरिस्ट लोकांसाठी, ते आपण विचारूयात. बंधू काका, समजा जर का पर्यटक वगैरे जे मुरुडमध्ये येतात त्यांना जर का या उसाच्या रसाचा स्वाद घ्यायचा झाला तर काय त्यांनी कुठे यायचं आणि कसा स्वाद घ्यायचा?
हॅलो. सी शोरला यायचं त्यांनी, सी शोरला.
सीशोरला यायचं. आणि दुकानात जर का यायचं असेल, हां, घरी, डायरेक्ट घरी उसाचा रस.
आणि नसेल सी शोरला तर घरी यायचं. हो चालते. हो
आणि आपलं जे शॉप आहे ते
हां, ते पण तिथे गेलं तर चालेल.
तिथे तो एरिया आहे त्याचा कोणता?
कल्याणी समोर. हां, कल्याणी समोर, कल्याणी डॉक्टरांच्या समोर बस स्टॉप आहे, S T bus stop आहे, तिथे आहे.
कल्याणी समोर. okay ओके, ग्रेट.
हां, तिथे डेली चालू आहे. म्हणजे मी जरी बाहेर कुठे असेल, मला शोधण्यापेक्षा तिथे जाणं महत्त्वाचं आहे.
हां, अच्छा. आणि समजा जर का कुणाला मुरुडमध्ये जर का मोठा इव्हेंट असेल किंवा त्यांना जर का फक्त त्यांच्या कस्टमर्सना किंवा त्यांच्या छान जे कोणी आलेले आहेत त्यांना जर का उसाचा रस द्यायचा असेल मोठ्या क्वालिटीमध्ये, क्वांटिटीमध्ये, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही देऊन ठेवू शकता जेणेकरून ते तुम्हाला संपर्क करू शकशील.
हां. हो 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 देऊ शकतो.
हां, मग तुम्ही आत्ताच सांगा म्हणजे सगळे नोट करून घेतील.
Eight nine eight three five zero eight one eight two.
हां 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 बस. म्हणजे मुरुडला आल्यावरती जर का कोर्लेकरांचा, अजित कोर्लेकर यांच्याशी संपर्क साधावा.
Ajit Korlekar यांच्याशी संपर्क साधावा. हां.
अठराशे शहाऐंशी वगैरे पण असेल ना, कारण का आपल्या कौलांवरती वगैरे तर तेच लिहिलेलं आहे, मग तिथपासून तर आपण पकडूच शकतो की तेव्हापासून सगळं सुरूच आहे.
हो हो पकडू शकतो. ओके हो.
बेस्ट आहे, बेस्ट आहे, भारी आहे.
हां.
एवढ्या उन्हात आता तू फिरणार ना सगळीकडे?
हो हो. <laughs> आता अकरा वाजता निघतो, ते संध्याकाळी सहा सात वाजता यायला घरामध्ये,
<laughs> हां, अकरा वाजता, सकाळी अकरा वाजता निघून संध्याकाळी सहा ते सात वाजता.
सहा ते सात वाजता.
गोवा, मस्तच, ग्रेट. मग आता ठीक आहे, आता लोक तर आपले खूप व्ह्यूज असणार आहेत या व्हिडिओला, मला गॅरंटी आहे, कारण का जर का शंभर वर्ष जुना उसाचा रस असेल तर त्याला कोणी बघणं टाळणार नाही.
हो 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 हो. आणि आपली क्वालिटी पण चांगली आहे, ते मेंटेन करतो आहे आपण.
क्वालिटी तर काय बेस्ट आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे, सगळंच भारी आहे.
ओके. हो.
तर सगळ्यांनाच शुभेच्छा. पूजाशी वगैरे मी बोलून घेईनच अजून सगळ्या गोष्टींबद्दल.
ओके. हो हो घे.
बेस्ट आहे. चला तुम्ही निघताय, bye bye, bye bye, bye Gopal दादा, बाय बाय.
चल बाय. हो. bye.